नमस्कार. वृषभ राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा वृषभ राशीच्या लोकांना सरासरीपेक्षा चांगले परिणाम देऊ शकतो. या महिन्यात सूर्याचे भ्रमण तुमच्या पाचव्या घरात सतरा ऑक्टोबरपर्यंत राहील, जे अनुकूल म्हणता येणार नाही. त्याचवेळी सतरा ऑक्टोबरनंतर सूर्य सहाव्या घरात जाईल. जरी साधारणपणे सहाव्या घरात सूर्याचे भ्रमण चांगले मानले जाते, परंतु येथे सूर्य क्षीण राशीत असेल, जे चांगले स्थान मानले जात नाही. अशा परिस्थितीत सूर्य काही प्रकरणामध्ये खूप चांगले परिणाम देऊ शकतो आणि काही प्रकरणामध्ये सरासरी परिणाम देऊ शकतो. मंगळाचे भ्रमण सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत तुमच्या सहाव्या घरात राहील आणि तो अनेक प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ इच्छित असेल. सत्तावीस ऑक्टोबरनंतर मंगळाचे भ्रमण सातव्या घरात राहील, जे काही प्रकरणे वगळता बहुतेक प्रकरणामध्ये कमकुवत परिणाम देऊ शकते. बुध ग्रहाचे संक्रमण तीन ऑक्टोबरपर्यंत पाचव्या घरात राहील. काही प्रकरणामध्ये ते चांगले परिणाम देऊ शकते, तर काही प्रकरणामध्ये वाईट परिणाम देऊ शकते. दुसरीकडे बुध तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान सहाव्या घरात असेल आणि सामान्यतः तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ इच्छित असेल. चोवीस ऑक्टोबरनंतर बुध तुमच्या सातव्या घरात असेल, जे सर्वसाधारणपणे चांगले मानले जाणार नाही. गुरु महिन्याच्या पहिल्या सहा माहीत तुमच्या दुसऱ्या घरात आणि नंतर त्याच्या स्वतःच्या नक्षत्रात तिसऱ्या घरात भ्रमण करेल. अशा परिस्थितीत गुरु सामान्यतः तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ इच्छित असेल. शुक्राच्या संक्रमणाबद्दल बोलायचे झाले तर शुक्र नऊ ऑक्टोबरपर्यंत तुमच्या चौथ्या घरात राहील, जे साधारणपणे अनुकूल परिणाम देऊ इच्छित असेल. नऊ ऑक्टोबरनंतर शुक्र पाचव्या घरात असेल आणि या घरात शुक्र खूप चांगले परिणाम देणारा मानला जातो, परंतु शुक्र कमी स्थितीत असेल हा एक कमकुवत बिंदू आहे. अशा परिस्थितीत शुक्र काही प्रकरणामध्ये अनुकूल परिणाम देऊ शकतो आणि काही प्रकरणामध्ये कमकुवत परिणाम देऊ शकतो. शनी तुमच्या लाभघरात मीनमध्ये त्याच्या स्वतःच्या नक्षत्रात भ्रमण करेल. अशा परिस्थितीत तुम्ही सामान्यतः शनीकडून अनुकूलतेची अपेक्षा करू शकता. दुसरीकडे राहू गुरु नक्षत्रातील दहाव्या घरात भ्रमण करेल, म्हणून राहू देखील काही प्रकरणामध्ये चांगले परिणाम देऊ शकतो. राहू बहुतेक प्रकरणामध्ये काही अडथळे देखील निर्माण करू शकतो. केतूचे भ्रमण शुक्र नक्षत्रातील तुमच्या चौथ्या घरात असेल आणि शुक्र तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी आहे. अशा परिस्थितीत केतू काही प्रकरणामध्ये चांगले परिणाम देऊ शकतो. बहुतेक प्रकरणामध्ये केतू अडचणी निर्माण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला आढळते की काही ग्रह तुमच्यासाठी खूप अनुकूल असतील आणि काही ग्रह कमकुवत असतील. अशा परिस्थितीत परिणाम सरासरीपेक्षा चांगला असू शकतो. या महिन्यात तुम्हाला बहुतेक प्रकरणामध्ये सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. तुलना केल्यास महिन्याचा दुसरा भाग तुलनेने चांगले परिणाम देऊ शकतो. तुमच्या करिअर घरचा स्वामी या महिन्यात लाभ घरात स्वतःच्या नक्षत्रात राहील. अशा परिस्थितीत तुम्हाला कामाशी संबंधित बाबीमध्ये खूप चांगले परिणाम मिळताना दिसतील. तथापि करिअर घराच्या स्वामीची प्रतिगामी काही अडचणी दर्शवत आहे, पण काही अडचणीनंतर काम पूर्ण होईल आणि तुम्हाला चांगला नफाही मिळेल. राहूचे दहाव्या घरात भ्रमण हे देखील अडचणी येण्याचे संकेत देत आहे, परंतु असे काही काम देखील पूर्ण होऊ शकते जे बराच काळ प्रलंबित होते. महिन्याच्या पहिल्या सहा माहीत गुरुग्रहाचा नववा दृष्टिकोन कामाच्या ठिकाणी पडलेल्या कामातील अडचणी दूर होतील. नऊ ऑक्टोबर पूर्वी महिला सहकार्यासोबत सुरू असलेला वाद सोडवणे शहाणपणाचे ठरेल. तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर या कालावधीत व्यवसायाशी संबंधित बाबीमध्ये तुम्हाला चांगले परिणाम मिळतील.
तुम्ही काही चांगले आणि धाडसी पावले उचलण्यास देखील सक्षम असाल. दुसरीकडे सतरा ऑक्टोबर नंतरचा काळ नोकरीशी संबंधित बाबीसाठी चांगला असल्याचे म्हटले जाते. सतरा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर या कालावधीत सहाव्या घरात रवी मंगळाचा एकत्रित प्रभाव वरिष्ठ सहकारी आणि बॉस इत्यादीशी संबंध मजबूत करेल. यासोबत तुमच्या पदोन्नतीचा मार्गही मोकळा होईल. सतरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान रवी, मंगळ आणि बुध याचा युती तुमच्या सहाव्या घरात राहील. अशा परिस्थितीत वरिष्ठ किंवा बॉस तुमच्याशी खूप मैत्रीपूर्ण वागू शकतात, परंतु तुम्हाला मैत्रीपूर्ण तसेच नम्र राहावे लागेल, अन्यथा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणजेच मैत्रीपूर्ण वागा पण मित्रासारखे वागू नका. अशा परिस्थितीत नोकरी करणाऱ्या लोकांना खूप चांगले परिणाम मिळतील. व्यवसायात धोकादायक व्यवहार करणे टाळा, परंतु चौकशीनंतर तुम्ही काही चांगले व्यवहार देखील करू शकता. ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार तुमचा नफा घराचा स्वामी गुरुची स्थिती या महिन्यात आर्थिक जीवनात खूप चांगली राहणार आहे. गुरु स्वतःच्या नक्षत्रात भ्रमण करेल, जो सामान्यतः चांगला नफा मिळवण्याचे काम करेल. तथापि नफा घरामध्ये बसलेले शनी वक्री असेल, ज्यामुळे तात्काळ लाभ होण्यास विलंब होऊ शकतो. म्हणजे तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला लाभ मिळतील, परंतु हे आवश्यक नाही की तो लाभ लगेच मिळेल. उलट थोडी वाट पाहिल्यानंतरच यश मिळण्याची शक्यता असते. एक गोष्ट निश्चित आहे की तुम्हाला जे काही मिळेल ते तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला पूर्ण मिळेल. तुमच्या धनघराचा स्वामी बुधची स्थिती देखील या महिन्यात चोवीस ऑक्टोबरपर्यंत अनुकूल आणि चांगली असल्याचे म्हटले जाईल. तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान धनघराचा स्वामी आणि धनघराचा कारक गुरु महिन्याच्या पहिल्या भागात धनघराचा स्वामी देखील पाहेल. सोप्या शब्दात सांगायचे तर गुरु केवळ धनघरावरच प्रभाव पाडत नाही, तर धनघराचा स्वामी देखील आहे आणि तो स्वतःचा धनाचा कारक आहे. या कारणामुळे गुरु ग्रह बचतीच्या बाबतीत तुम्हाला पूर्णपणे मदत करू शकतो. चोवीस ऑक्टोबर नंतर तुम्हाला तुमच्या बचत केलेल्या पैशापैकी काही रक्कम कुठेतरी गुंतवावी लागू शकते. तथापि हे गुंतवणुकीच्या स्वरूपात देखील असू शकते. अशा परिस्थितीत आपण असे म्हणू शकतो की बहुतेक प्रकरणामध्ये हा महिना तुम्हाला आर्थिकदृष्ट्या समृद्धी देणारा दिसतो आणि हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ऑक्टोबर महिना तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम देऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीपासून ते नऊ ऑक्टोबरपर्यंत तुमच्या लग्नाचा किंवा राशी स्वामी शुक्र चौथ्या घरात राहील. जरी तुम्ही राहू केतूच्या प्रभावाखाली असाल तरीही तुम्हाला शुक्राकडून अनुकूल परिणामाची अपेक्षा आहे. म्हणूनच शुक्र तुमचे आरोग्य शक्य तितके अनुकूल ठेवू शकतो. नऊ ऑक्टोबर नंतर शुक्र कमकुवत होईल आणि तो तुमचे आरोग्य अनुकूल ठेवू शकणार नाही. म्हणूनच दरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल पूर्णपणे जागरूक राहण्याची आवश्यकता असेल. आरोग्यासाठी जबाबदारी असलेल्या सूर्यग्रह महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात पाचव्या घरात राहील आणि शनीच्या प्रभावाखाली असेल, त्यामुळे आरोग्याचे रक्षण करण्यासाठी ते फारसे उपयुक्त ठरू शकणार नाही. दुसरीकडे सतरा ऑक्टोबर नंतर आरोग्याचा कारक असलेले सूर्यग्रह सहाव्या घरात राहील, जी चांगली गोष्ट आहे, परंतु तो कमकुवत होईल ही अनुकूल गोष्ट नाही. तरीही हा काळ आरोग्यासाठी सरासरी राहील. जर तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल जागरूक राहिला तर तुम्हाला आरोग्याचा कोणताही प्रश्न उद्भवणार नाही. दुसरीकडे निष्काळजीपणा झाल्यास समस्या उद्भवू शकतात. अशा प्रकारे ग्रहांच्या स्थितीकडे पाहिल्यास आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना नकारात्मक नसेल, परंतु आरोग्याबद्दल जागरूक असले पाहिजे. अशा परिस्थितीत तुम्हाला योग्य आणि संतुलित आहार घ्यावा लागेल, जेणेकरून तुम्ही तुमचे आरोग्य राखू शकाल.
कारण जर तुम्ही निष्काळजी राहिलात तर तुम्हाला पोट किंवा छातीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. प्रेम जीवनासाठी तुमचा पाचव्या घराचा स्वामी बुध ग्रहाची स्थिती ऑक्टोबर महिन्यात बहुतेक अनुकूल राहणार आहे. बुध ग्रह महिन्याच्या सुरुवातीपासून तीन ऑक्टोबरपर्यंत आपल्या राशीत राहील आणि ही स्थिती अनुकूल राहील. दुसरीकडे तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत बुध सहाव्या घरात राहील आणि या घरात बुधाचे भ्रमण चांगले मानले जाते. तथापि पाचव्या घराचा स्वामी सहाव्या घरात जाणे चांगले मानले जात नाही. अशा परिस्थितीत एकमेकांमध्ये वाद होण्याची शक्यता असते, परंतु भांडणामुळे प्रेम वाढेल. येथे आपला उद्देश भांडणे वाढवणे हा अजिबात नाही. शक्य तितके प्रेमाने जगा, परंतु जर लहान समस्या असतील तर त्यांच्याकडून प्रेम वाढेल, कोणतेही नुकसान होणार नाही. तथापि या महिन्यात नऊ ऑक्टोबरपासून उर्वरित वेळेपर्यंत प्रेमाचा कारक शुक्र कमी स्थितीत असेल, म्हणून प्रेम जीवनात मर्यादेत राहावे लागेल. शनीचा सातवा दृष्टिकोन देखील कमी शुक्रावर असेल, जो दर्शवतो की जर तुम्ही प्रेम जीवनात मर्यादा ओलांडल्या तर तुम्हाला शिक्षेचा भाग बनवू शकता, म्हणजे तुम्हाला बदनामीचा सामना करावा लागू शकतो किंवा जीवनाशी काही नकारात्मक पैलू जोडला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत प्रेम जीवनात पवित्रतेची भावना राखा आणि एकमेकांशी सन्मानाने बोला, जेणेकरून सर्व काही अनुकूल राहील. लग्नाशी संबंधित बाबी नेण्यासाठी हा काळ फारसा अनुकूल राहणार नाही, म्हणजे या काळात लग्नाशी संबंधित कोणत्याही बाबी नव्याने पुढे जाण्याची शक्यता खूप कमी असते. हा महिना तुमच्या वैवाहिक जीवनासाठी सरासरी परिणाम देऊ शकतो. एकीकडे सहाव्या घरात मंगळाचे भ्रमण चांगले मानले जाईल, दुसरीकडे सातव्या स्वामीचे बाराव्या घरात आणि नैसर्गिकरित्या सहाव्या घरात जाणे चांगले नाही. म्हणूनच जोडीदाराशी काही वादविवाद होऊ शकतो, परंतु जे काही होईल ते मर्यादेत असेल आणि त्यामुळे कोणतेही मोठे संकट येणार नाही. सामान्य वाद होऊ शकतात, परंतु एकमेकांच्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे असेल. असे केल्यास परिणाम समाधानकारक राहतील. सत्तावीस ऑक्टोबर नंतरही मंगळ समान परिणाम देईल, म्हणजेच कोणतीही मोठी नकारात्मकता दिसणार नाही, परंतु सर्व काही सामान्य राहील हे आवश्यक नाही. किरकोळ समस्यांमध्ये जीवन जगत राहील. ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार ऑक्टोबर महिना तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये अनुकूल परिणाम देऊ शकतो. महिन्याच्या पहिल्या सहा महिने तुमच्या दुस तुमच्या दुसऱ्या घरात स्थित गुरु तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये चांगले परिणाम देऊ इच्छित असेल. घरात वडीलधाऱ्यांची मते ऐकली जातील. जेव्हा अनुभव ऐकला जातो तेव्हा सामान्यतः चांगले परिणाम मिळणे स्वाभाविक आहे. तथापि असे नाही की केवळ वडीलधाऱ्यांची मते ऐकली जातील. तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान बुधाची अनुकूल नवीन पिढीच्या विचारांना महत्त्व देण्याचे काम करेल. ज्यांचे शब्द तर्कसंगत, अनुभवाने परिपूर्ण बरोबर असतील त्यांच्या शब्दांना महत्त्व दिले जाईल. परिणामी कौटुंबिक सुसंवाद टिकून राहील. तथापि चोवीस ऑक्टोबर नंतर कौटुंबिक संबंधाची काळजी घ्यावी लागेल. या महिन्यात भाऊ बहिणीसोबत अनुकूल संबंध राहतील. विशेषतः सत्तावीस ऑक्टोबरच्या आधीच्या काळात भाऊ बहिणींचा कारक मंगळ अनुकूल स्थितीत असेल. परिणामी सुसंवादाचा आलेख मजबूत राहील. दुसरीकडे सत्तावीस ऑक्टोबर नंतर परिस्थिती थोडी कठीण होऊ शकते, म्हणजेच भाऊ बहिणींशी सुसंगतता कमी होऊ शकते. ऑक्टोबर महिना घराण्याशी संबंधित बाबतीमध्ये थोडा कमकुवत असू शकतो. महिन्याच्या पहिल्या भागात चौथ्या घराचा स्वामी पाचव्या घरात असेल, जे फार चांगली परिस्थिती नसेल, परंतु ती सरासरी परिस्थिती म्हणता येईल. दुसरीकडे सतरा ऑक्टोबर नंतर चौथ्या घराचा स्वामी सूर्य दुर्बल होईल. तथापि तो सहाव्या घरात असेल, जी चांगली गोष्ट आहे, परंतु दुर्बल असणे ही वाईट गोष्ट आहे. अशा परिस्थितीत येथूनही मिश्रित परिणाम मिळण्याची शक्यता आहे.
राहू केतूचा प्रभाव चौथ्या घरावर सतत आहे. या सर्वांमध्ये अनुकूल गोष्ट अशी असेल की नऊ ऑक्टोबरपर्यंत शुक्राचे संक्रमण चौथ्या घरात राहील. कौटुंबिक जीवनात सुसंगतता देण्याचे काम करेल. यानंतर एकतर परिणाम सरासरी पातळीवर असू शकतात किंवा कधीकधी तुम्हाला काही कमकुवत परिणाम मिळू शकतात. या महिन्यात कौटुंबिक जीवनाकडे विशेष लक्ष देण्याची गरज असेल. काही घरातील महत्त्वाच्या आणि उपयुक्त वस्तू खराब किंवा तुटू नये याची जाणीव ठेवावी लागेल, तरच तुम्ही तुमचे कौटुंबिक जीवन टिकवू शकता. शुक्रवारी आई दुर्गा मातेला लोणी खीर अर्पण करा आणि मुलींची पूजा केल्यानंतर तिलाही खीर खाऊ घाला. सूर्योदयापूर्वी स्नान आणि ध्यान केल्यानंतर भगवान सूर्याला कुंकू मिसळलेले पाणी अर्पण करा. शरीराच्या वरच्या भागात चांदी घाला, म्हणजे हातात किंवा गळ्यामध्ये चांदी घाला. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.